फार्मर कप स्पर्धेतील शेतकरी गट एकमेकांना सहकार्य करत आहे. त्या माध्यमातून शेतकरी गट एकत्र येतात, चर्चा करतात आणि नवनवीन गोष्टी एकमेकांकडून शिकतात. आज लोहा तालुक्यातील बातमी पाहूया. यावेळी अष्टूर येथील बळीराजा महिला शेतकरी गटाने खिरोडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महिला शेतकरी गटातील सदस्यांचे स्वागत केले. या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन, औक्षण करून, प्रत्येकाचे पाय धुवून या ठिकाणी बळीराजा महिला शेतकरी गटातील सदस्यांनी स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. आष्टूर येथील बळीराजा महिला शेतकरी गटाला खिरोडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महिला शेतकरी गटाने कापूस वेचणीसाठी सहकार्य केलंय. या दरम्यान दोन्ही गटातील सदस्यांनी गटशेतीच्या प्रवासात आपले अनुभव उपस्थितांना सांगितले. त्यानंतर पुढील उपक्रमाच्या नियोजनांविषयी सुद्धा दोन्ही गटातील सदस्यांबरोबर या ठिकाणी चर्चा करण्यात आलेली आहे. यामध्ये दोन्ही गट एकत्र आल्यानंतर दोन्ही गटातील सदस्यांनी दिवसभर खूप सकारात्मक, खूप महत्त्वाची अशी चर्चा या ठिकाणी केलेली आहे. दिवसभर वेगवेगळ्या विषयांवरती आपल्या शेतात आलेल्या अनुभवाविषयी गटातील सदस्यांनी एकमेकांसोबत चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर सर्व काम झाल्यानंतर आलेल्या गटाचं पाहुणचार म्हणून या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं भोजन सुद्धा या ठिकाणी तयार केलेलं होतं आणि या भोजनाचा सुद्धा सर्वांनी आस्वाद घेतलेला आहे. आपण पाहू शकतोय की गट या ठिकाणी गट खूप आनंदात खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गट एकमेकांना सहकार्य करतायत आणि त्याचा फायदा म्हणजे दिवसभर गट एकत्र येऊन वेगवेगळ्या विषयांवरती गट चर्चा करताना दिसत आहेत. आजच्या बातमी तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार्मर कपच्या.